या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पहलगाम येथील पर्यटकांवर गोळीबार करून पाकिस्ताननं अप्रत्यक्षरित्या हल्ला केला होता. यावर प्रत्युत्तर भारतानं पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी सिंदूर ऑपरेशन अंतर्गत कारवाई करून हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं. असं असताना मोदी सरकारनं दुबई इथं होत असलेल्या आशिया कपसाठी भारताला पाकिस्तान विरुद्ध खेळण्यास परवानगी देऊन भारतीयांचा अपमान केला. यांच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीनं सोलापुरातील महिला सेनेच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कुंकू स्वरूपात सिंदूर पाठवून निषेध व्यक्त केला. याबाबत शिवसेनेचे जिल्हा समन्वयक अतुल भवर यांनी बीजेपी आणि नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली.
आज आपण जाणूयात. सर, आपलं नाव?
मी शिवसेना सोलापूर जिल्हा समन्वयक अतुल भवर, शिवसेना जिल्हा समन्वयक सोलापूर.
सर, आज जे महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे याचं नेमकं कारण काय आहे आणि आपण का बरं एवढं संतापलेला आहात?
आज महाराष्ट्रभर शिवसेनेच्या वतीनं माझं कुंकू माझा देश, माझा महाराष्ट्र माझा कुंकू आणि माझा देश हे अभियान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राबवलेलं गेलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे आंदोलन आता सध्या होत आहे. हे आंदोलन यासाठी होत आहे की ज्यावेळेस मध्यंतरी पहलगाममध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांनी घुसून आपल्या सव्वीस निरपराध लोकांना मारलं, सव्वीस लोकांना मारलं ते मारलं आणि भारत पाकिस्तान युद्धामध्ये आपले कमीत कमी दोनशे ते तीनशे लोक मारले गेले. बॉम्बस्फोटमध्ये असतील, अगर हल्ल्यामध्ये असतील, अगर गोळीबारमध्ये सीमेवर गोळीबार झालेला असेल, त्यावेळेस दोनशे तीनशे लोक मारले असताना आपल्या भारतातील आया बहिणी विधवा झाल्या असताना हा नरेंद्र मोदी त्या भारत पाकिस्तान बरोबर अबुधाबीमध्ये मॅच खेळत आहे. अमित शहाचा मुलगा जय शहा अबुधाबीमध्ये बसून एका आलिशान हॉटेलमध्ये बसून जर मॅच बघत असेल तर आम्हाला राग येणारच. आम्ही एक कट्टर भारतीय आहोत आणि कट्टर हिंदू आहोत आणि हिंदूंच्या सांडलेल्या रक्ताचा आम्हाला खूप अभिमान आहे, त्या रक्ताचा. त्यामुळं आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे, कारण की आमच्या रक्ताचा अपमान कुठे होता कामा नये. आणि नरेंद्र मोदीचं हे भंपक हिंदुत्व, अमित शहाचं हे भंपक हिंदुत्व, भाजपचं भंपक हिंदुत्व आता जगासमोर आलेलं आहे.
सर, पण ज्यावेळी पहलगाम हल्ला झालेला होता त्या ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली नरेंद्र मोदींनी सुद्धा पाकिस्तानवर हल्ला चढवला होता, पण फक्त एका मॅचच्या कारणामुळे ते नाकारता येणार आहे का?
अहो, ऑपरेशन सिंदूर म्हणून तुम्ही गावागावामध्ये तुम्ही रॅल्या काढल्या की आम्ही पाकिस्तानला मारलं, पाकिस्तान बरोबर आम्ही एक साथ हमारा खून नहीं बहेगा और पाणी नहीं बहेगा अशा घोषणा केल्या गेल्या. मग आता एक साथ तुम्ही खून आणि क्रिकेट का खेळताय? म्हणजे तुम्ही केवळ सिंदूर हे जे नाटक तुम्ही केलं, फक्त देखावा केलेला आहे. तुमच्या मनामध्ये जर देशभक्ती असली असती तर पाकिस्तान बरोबर तुम्ही मॅचच खेळला नसता.
मग आज जे घडत आहे त्या त्या निमित्तानं आपण लोकांना काय संदेश देऊ इच्छितो?
आम्ही एकच संदेश देतो, आम्ही एक कट्टर भारतीय आहोत, कट्टर हिंदू आहोत आणि देशाबद्दल आम्हाला प्रचंड अभिमान आहे आणि पाकिस्तान आमचा विरोधक आहे. जोपर्यंत हा विरोधक आम्ही नष्ट करत नाही तोपर्यंत आम्ही भारत पाकिस्तान मॅच या देशामध्ये जर आम्ही खेळू देणार नाही. आता बाहेरच्या देशामध्ये मॅच खेळत असल्यामुळे आम्हाला काय करता येत नाही. जर या हिंदुस्थानामध्ये जर भारत पाक पाकिस्तान जर मॅच असले असते तर ते स्टेडियम आम्ही उकडून तोडून तोडून फोडून टाकलं असतं.
सर, आपले प्रवक्ते संजय राऊतजी सर आज सकाळी बोलले होते की ज्या कोणत्या हॉटेलमध्ये स्क्रीनवर हे मॅचेस दाखवता येणार आहेत ते स्क्रीन आम्ही फोडून टाकू. सोलापुरात असली काय आपली भूमिका असेल का?
प्रथम तर जरा या हॉटेल मालकाचा जर देशाभिमान असेल, त्यांच्यामध्ये जर खरंच हिंदुस्थान जर रक्त असेल तर त्यांनी ती मॅच दाखवू नये. आणि जरी कोणी दाखवण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही पहिल्यांदा त्यांचं जे नाव आहे ते लक्षात ठेवू, लिहून ठेवू आणि त्यांना काय करायचं ते शिवसेना स्टाईलनं धडा शिकवू.